27 जून 1999 हा दोडामार्ग तालुक्याच्या उज्ज्वल भविष्याचा दिवस. कारण 1999 साली मुक्काम पोस्ट दोडामार्गला तालुक्याचा दर्जा मिळाला आणि कसईपेक्षा अधिक विस्तारानं दोडामार्ग नावारूपास आलं. आज 27 जून 2020 रोजी तालुक्याला 21 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे तालुक्यात सामावलेल्या 59 गावांच्या विकासासाठी आता खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं झटायला हवं आणि ही गतिमान विकास प्रक्रिया साक्षात साकारण्यासाठी प्रशासनाबरोबरच या तालुक्याचे नेतृत्व करणारे राजकीय, सामाजिक कार्यकर्ते व जागृत नागरिकांच्या जबाबदाऱ्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्याचवेळी अखंड महाराष्ट्रातील हा दुर्गम तालुका सर्वांगीण विकास प्रवाहात येईल. दोडामार्ग तालुका हा ग्रामीण भागात येत असला तरी या भूमीला निसर्गानं भरभरून दिलंय. विपुल जैवविविधता, तिलारीचं भलं मोठं मातीचं धरण व समृद्ध निसर्ग, मांगेलीसारखा आंबोलीला पर्याय ठरणारा धबधबा, सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि आताच दोडामार्गमधील तिलारी खोऱ्यात तिलारी संवर्धन क्षेत्राचा मिळालेला दर्जा, यामुळं दोडामार्गमध्ये निसर्ग पर्यटनाला अमाप वाव मिळणार आहे.
हा दोडामार्ग तालुक्याचा वर्धापन दिन असून 27 जून 1999 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब यांनी आपल्या दोडामार्ग तालुक्याची निर्मिती केली. दोडामार्ग तालुक्याचा विचार केला तर आपला दोडामार्ग तालुका हा अत्यंत निसर्गरम्य परिसराचा असून त्या ठिकाणी पर्यटनाला मोठ्या प्रमाणात वाव आहे. त्याचबरोबर पर्यटन पूरक म्हणा किंवा निसर्गावर आधारित उद्योगधंद्याबरोबरच तालुक्यातील आरोग्य सुविधा, शिक्षण सुविधा तालुक्यामध्ये निर्माण होणं फार गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून पण तालुक्यातील युवकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी सर्वांनीच एकत्र येऊन प्रयत्न करणं फार गरजेचं आहे.
त्यातच दोडामार्गच्या संस्कृती आणि संचिताचे जात्याचं वेड आहे. त्यामुळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आदी क्षेत्रात दोडामार्गवासियांचा विशेष ठसा नेहमीच राहिलाय. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट सोनू आत्माराम गवस, प्रथितयश वकील व अध्यक्ष, मराठा महासंघ दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री वैभव इनामदार, अध्यक्ष, दोडामार्ग तालुका युथ हेल्पलाईन ग्रुप दोडामार्ग.
दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनक्षेत्रपाल कार्यालय, वन विभाग दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री वासुदेव गवस, तालुकाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विक्रांत सावंत, अध्यक्ष, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, मतदारसंघातील तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिक. 1999ला युती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे यांनी दोडामार्गला तालुक्याचा दर्जा देत ग्रामीण भागातील जनतेची होणारी परवड थांबवली. प्रत्येक प्रशासकीय कामांसाठी होणारी सावंतवाडी वारी थांबवली. इतकंच नव्हे तर गेल्या 20 वर्षात दोडामार्गमध्ये बहुतांश सरकारी कार्यालये सुरू झाली. प्रथमतः खासगी जागेत असणारी ही महत्त्वाची कार्यालये आज हक्काच्या इमारतीत आहेत. दोडामार्गच्या एका टोकाला असणाऱ्या केर भेकुर्ली, तेरवण, मेढे, हेवाळे, मांगेली, विर्डी, तळेखोल, फुकेरी आदी गावातील विद्यार्थ्यांना लागणारे दाखले शिवाय नागरिकांसाठी आवश्यक शासकीय दाखले आदी कामांसाठी सावंतवाडी तालुक्यात हेलपाटे येथील नागरिकांना मारावे लागत होते. त्यामुळे आज येथील जनता मात्र पूर्णपणे आनंदी नसली तरी समाधानी मात्र नक्कीच आहे. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अतुल पाटील, उपविभागीय अभियंता, वीज वितरण कंपनी दोडामार्ग, तालुक्यातील सर्व कर्मचारी व वीज वितरणचे अधिकारी वृंद दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबूराव धुरी, पंचायत समिती सदस्य, तालुका प्रमुख, शिवसेना दोडामार्ग, कसई दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाजीराव तळेकर, मुख्याध्यापक, दोडामार्ग इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज दोडामार्ग.
दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय, उपविभाग दोडामार्ग. आज दोडामार्गमध्ये प्रशासन जरी आलं असलं तरी त्या प्रशासनाकडून गतिमान कारभाराची वानवा कायम आहे. खाती अनेक, कार्यालय अनेक, मात्र त्या ठिकाणी वावरणारे अधिकारी मात्र रिक्त अशी विदारक परिस्थिती दोडामार्गमध्ये 20 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर कायम आहे. मात्र फक्त प्रशासनाला दोष देऊन काहीही साध्य होणार नाही. त्यासाठी जागरूक नागरिक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि तालुक्याचे नेतृत्व करणारे तथाकथित राजकारणी यांनी आपली सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे. यामध्ये तिलारी इथं साकारत असलेल्या आंतरराज्य प्रकल्पामुळे बहुतांशी गावे ओलिताखाली आले, पण काही गावे अजूनही तहानलेलीच आहेत. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष, नगरपंचायत कसई दोडामार्ग, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सिंधुदुर्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट दाजू नाईक, उसप दोडामार्ग, मोबाईल नंबर 9420204191. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक क्रिएशन कॉम्प्युटर दोडामार्ग, दीप लोकहितकारी सेवा केंद्र दोडामार्ग, प्रोप्रायटर दीपक गवस. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर उमेश सावंत, नवजात अर्भक, बालरोग, मधुमेह, थायरॉइड, अस्थमा व COPD तज्ज्ञ. डॉक्टर निर्मला सावंत, कन्सल्टिंग फिजिशियन, हृदयरोग, मधुमेह, श्वसनरोग व थायरॉइड तज्ज्ञ. परिणामी हजारो एकर जमिनी ओस पडल्यात. ज्या तालुक्यात धरण बांधलं गेलं त्या तालुक्यातील जमिनी ओलिताखाली आणणं गरजेचं आहे. तसं झाल्यास ही धरती सुजलाम सुफलाम होणार आहे. या भागात दाखल झालेल्या केरळीयन बांधवांचा त्यांच्या कष्टाचा आदर्श तर घ्यायलाच हवा. त्यांनी ज्या ओसाड डोंगरात केळी, अननस व अन्य बागायती उभ्या केल्या त्या स्वतः पुढाकारानं स्थानिक तरुणांनी केल्या पाहिजेत. कोरोनासारख्या आपत्तीत आज रोजगार आणि अन्न पुरवठा करणारे शाश्वत क्षेत्र शेतीच आहे. हे तरुण पिढीनं ओळखलं पाहिजे. 5-10 हजारांच्या नोकऱ्यांच्या मागे न लागता स्वतः शेतीतून रोजगाराचं दालन उभं केलं पाहिजे.
दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ लीना कुबल, नगराध्यक्ष, नगरपंचायत कसई दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट मनोज सावंत, प्रथितयश वकील, दोडामार्ग. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रकाश गवस, जिल्हा बँक संचालक, अध्यक्ष, देवस्थान कमिटी दोडामार्ग तालुका व सामाजिक कार्यकर्ते. दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संतोष नांचे, तालुकाध्यक्ष भाजपा दोडामार्ग, तसेच माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत, विद्यमान नगरसेवक, कसई दोडामार्ग. शासनाच्या अनेक योजनांचा लाभ घेऊन समृद्ध शेतीतून संपन्न जीवन जगण्याचा मार्ग आजच्या युवा पिढीनं जोपासला पाहिजे. तालुक्यातील मुलं शैक्षणिक क्षेत्रात गुणवान आहेत, मात्र उच्च शिक्षण घेण्यासाठी व्यावसायिक अध्यापन देणारी महाविद्यालये या तालुक्यात आली पाहिजेत. ग्रामीण भागात शैक्षणिक गुणवत्ता अजून उंचावण्यासाठी लगतच्या गोवा राज्याच्या धर्तीवर दर्जेदार शाळा, प्रशिक्षण केंद्र उभी राहिली पाहिजेत.
तर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युतीचं सरकार होतं आणि ज्यावेळी शिवसेनेचे मुख्यमंत्री होते त्यावेळी शिवसेनेच्या माध्यमातून दोडामार्ग तालुक्याची स्वतंत्र निर्मिती झालेली आहे. आज दोडामार्ग तालुक्यामध्ये बऱ्यापैकी गेल्या 20 वर्षामध्ये विकासाचा जो रथ आहे हा चांगल्या पद्धतीनं पुढे गेलेला आहे. मागील 5 वर्षामध्ये ज्यावेळी शिवसेनेची सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळी सुद्धा ह्या महाराष्ट्राचे वित्त राज्यमंत्री माननीय दीपकभाई केसरकर, खासदार विनायक राऊत साहेब यांच्या माध्यमातून फार मोठा निधी आला आणि त्याच्यातून सुद्धा दोडामार्ग तालुका हा विकासाकडे झेपावला. मात्र हे करत असताना ह्या ठिकाणी शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या आजही अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत. पूर्वी ह्या ठिकाणी फक्त हायस्कूल होती, आज ह्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजने जन्म घेतलेला आहे. मात्र हे करत असताना दोडामार्ग तालुक्यामध्ये एखादं पॉलिटेक्निकल कॉलेज निर्माण व्हावं, एखादं नर्सिंग कॉलेज निर्माण व्हावं आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणचे जे तरुण आहेत ते बहुतांश तरुण गोव्यामध्ये जातात आणि आज कोरोनासारख्या महाभयंकर आजारामध्ये लॉकडाऊन वगैरे असल्यामुळे आपली बरीच मुलं इथंच आता स्थिरावलेली आहेत. पण ह्यांच्या हाताने जर काम द्यायचं असेल तर आडाळी जी MIDC मध्ये जे सध्याचं काम चालू आहे त्या कामाला गती येणं गरजेचं आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून 5 कंपन्यांशी या ठिकाणी चर्चा झाली. गोवामध्ये त्या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं होतं आणि ज्यावेळी MIDCचा जो भूभाग आहे आडाळीचा तो ज्यावेळी सपाटीकरण होऊन अद्ययावत होईल त्यावेळी प्रथमतः त्या 5 कंपन्या या ठिकाणी येतील आणि त्या 5 कंपन्यामध्ये मला खात्री आहे की दोडामार्ग तालुक्यातील प्रत्येक तरुणांना त्या ठिकाणी काम मिळेल आणि त्या ठिकाणी त्या आढळीच्या MIDCच्या माध्यमातून बऱ्यापैकी बेरोजगारीचं निर्मूलन होऊ शकतं. आता प्रश्न राहिला की आरोग्यासंदर्भातला, या ठिकाणी दोडामार्ग आरोग्य उपकेंद्रासाठी भरीव असे निधी दिलेला आहे आणि त्याचं जे टेक्निकल काम आहे ते काम चालू आहे. आणि दोडामार्ग छोट्याशा तालुक्यामध्ये जर उपजिल्हा रुग्णालय झालं तर मला खात्री आहे की आरोग्याचा, शिक्षणाचा आणि बेकारीचा प्रश्न हा शिवसेनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सुटेल. या आजच्या या वर्धापन दिनासाठी दोडामार्ग तालुक्यातील सर्व माझ्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
तालुका निर्मितीमुळे तालुक्यात पायाभूत सुविधांची फारशी वानवा नसली तरी दोडामार्ग, तिलारी, वीजघर व बांदा दोडामार्ग आई या प्रमुख रस्त्यांचं नूतनीकरण व रुंदीकरण काळाची गरज बनली आहे. या व्यतिरिक्त आज अत्यावश्यक बनलेली मोबाईल व इंटरनेट नेटवर्क यंत्रणा, याचबरोबर दोडामार्गमधील रोजगाराच्या दृष्टीनं आडाळी येथील MIDC, आरोग्यासाठी दोडामार्ग येथील सुसज्ज उपजिल्हा रुग्णालय इमारत,
उद्या दोडामार्ग तालुक्याचा वर्धापन दिन आहे, पण वर्धापन दिन साजरा करताना काही गोष्टी दोडामार्ग तालुक्याच्या दृष्टीने लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तर त्या म्हणजे आपली आरोग्य यंत्रणा जी दोडामार्गमध्ये आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सुधारणा होणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो एक महत्त्वाचा आहे की रस्ते सुधारणा आणि दोडामार्गमध्ये जी आरोग्य यंत्रणा यामध्ये दोन गोष्टींमध्ये मूलभूत मोठ्या प्रमाणामध्ये सुधार करणं हे फार मोठं गरजेचं आहे. आणि दोडामार्ग या वर्धापन दिनानिमित्त दोडामार्गवासियांना शुभेच्छा.
दळणवळणासाठी रस्त्याचे नूतनीकरण या गोष्टी होणं अत्यंत आवश्यक आहे.
दोडामार्गच्या विकासाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज दोडामार्गमध्ये आरोग्य यंत्रणा जी आहे ती सर्वात अगदी वीक अशी आरोग्य यंत्रणा आहे. दोडामार्गमध्ये दोडामार्गच्या स्थानिक लोकांसाठी आज लहान सहान कारणासाठी सुद्धा आरोग्याची सुविधा हवी असेल तर त्यांना गोव्यावर विसंबून राहावं लागतं. आणि आज त्याचे दुष्परिणाम आपण बघतोय की एखाद्याला काही आजारपण झालं, त्याला डॉक्टरकडे जायचं झालं तर गोवा बंदी असल्यामुळे आज या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्याला अगदी उपचाराविना राहावं लागतंय. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दोडामार्गमधले रस्ते असतील, दोडामार्गमधली पाण्याची सुविधा असेल, कित्येक वेळा लाईट्स नसते इथं, तर या सगळ्या गोष्टींकडे दोडामार्ग हा अगदी टोकाचा भाग आहे महाराष्ट्राचा आणि त्यामुळे इकडे दुर्लक्ष केलं जातं. इथले सक्षम अधिकारी इथं देणं गरजेचं आहे जेणेकरून दोडामार्गचा विकास होईल. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा आणि संपूर्ण दोडामार्गच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जर कोणता असेल तर तो आज रोजगार.
आज लहान सहान रोजगारासाठी सुद्धा दोडामार्ग तालुक्याला गोव्यावर विसंबून राहावं लागतं. दोडामार्ग तालुक्यामधील कित्येक तरुण हे आज गोव्यामध्ये नोकरीला होते. आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कित्येक जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. हे तरुण घरी बेरोजगार होऊन बसलेले आहेत. ज्याप्रमाणे दोडामार्ग अगदी हाकेच्या अंतरावर असलेला गोव्यामध्ये आपल्याला जावं लागतं, त्या गोव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे उभे राहतात, तिथं आपली लोकं व्यवसायासाठी जातात. अशा प्रकारचा एखादा उद्योगधंदा जर दोडामार्गमध्ये आला तर दोडामार्गमधील स्थानिकांना इथंच रोजगार उपलब्ध होईल आणि खऱ्या अर्थानं दोडामार्गचा विकास होण्यासाठी सहकार्य होईल. त्याचप्रमाणे वेगवेगळी शासकीय कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये आज आपण जर बघितलं तर तिथं असलेले कर्मचारी हे अपुरे आहेत. तर तिथं खऱ्या अर्थानं आज इथं गरज आहे दोडामार्गचा विकास होण्यासाठी ही जी अपुरी मनुष्यबळ आहे ते पूर्णपणे त्यांना तिथं दिलं पाहिजे आणि दोडामार्गच्या विकासासाठी शासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन या दोडामार्गचा विकास लवकरात लवकर व्हावा अशी मी दोडामार्गच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
या पलीकडे आज दोडामार्गमधील तिलारी खोऱ्यात तेथील हेवाळे, केर, मोर्ले, घोडगेवाडी, सोनवल, पाळये, मेढे गावांवर सुरू असलेले हत्ती एवढे हत्ती संकट दूर करण्यासाठी राज्य शासनानं आणि राज्यकर्त्यांनी पुन्हा एकदा हत्ती पकड मोहीम राबवणं गरजेचं आहे.
दृष्टिकोनातून विचार करायचा म्हणजे आता पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अनेक पावले माननीय खासदार साहेब तसे पालकमंत्री साहेब यांच्यानी बराच निधी उपलब्ध करून दिल्यामुळे तालुक्याच्या दृष्टीने तालुका एक चांगल्या मार्गावर म्हणजे चांगलं पाऊल टाकत आहे. कारण आता म्हणायचं म्हणजे आता पर्यटन केंद्रसुद्धा तालुक्याच्या दृष्टिकोनातून एलिफंट, आता तुम्ही एलिफंट कॅम्पसुद्धा पालकमंत्र्यांनी विद्यमान पालकमंत्री सामंत साहेबांनी की एलिफंट कॅम्पची सुद्धा निर्मिती करून त्यामध्ये कसं तालुक्याच्या दृष्टिकोनातून लोकांना सोयी देण्यात येणार आहे त्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. आपण दिनाच्या परत एकदा तुम्हाला सगळ्या नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
बाकी 21 वर्षांच्या प्रदीर्घ काळात दोडामार्गनं अनेक समस्यांवर मात करत विकास प्रवाह गतिमान केला आहेच. तळ कोकणातील या तालुक्यात परंपरा आणि अनेकविध प्रथा या कोकण संस्कृतीचा अपरंपार खजिना आहे. मनोरंजन करमणूक क्षेत्रात दोडामार्गचा विशेष असा पगडा आहे. जशी या भागाची संस्कृती तेवढाच तेथील निसर्गही सर्वोत्तम आहे. तिलारी धरण असो, मांगेली धबधबा, नाहीतर रामघाटातले धुके, कसईचा डोंगर, तळकटची वनबाग आणि आता हेवाळे बांबर्डी येथील दुर्मिळ मिरिस्टिका स्वयं, तिलारीचे घनदाट जंगल, सारे काही आपापली वैशिष्ट्य जपणारे आणि आपापल्या ठिकाणी सर्वोत्तम असणारे. या भूमीत पोहोचल्यावर हे सारे काही पाहिल्यावर अभिमानानं ऊर भरून आलाच पाहिजे. आता काही दिवसातच ही सारी वैशिष्ट्ये पर्यटकांची पंढरी फुलवायला सज्ज होतीलही. पण खरी गरज आहे ती ध्येयनिष्ठेनं यासाठी कार्यतत्पर होण्याची, असलेल्या साधन सामग्रीचा अभ्यासपूर्ण उपयोग करून सर्वांगीण तालुका घडवण्याची.
दिनाबद्दल मी सर्व दोडामार्गवासियांना महावितरणतर्फे शुभेच्छा देतो.
महावितरणतर्फे आमचं पूर्ण सर्व सर्व कर्मचाऱ्यांचे सदैव दोडामार्गवासियांसाठी सेवे देण्यासाठी आम्ही तत्पर असू.
चला तर आजच संकल्प करूया आणि सिद्ध होऊया तुम्ही आम्ही सर्वजण दोडामार्ग तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी.